माशी बघा, सोनेरी सोनेरी माशी बघ, तुम्ही सोनेरी माशी पाहू शकता. या बघा हे,
खायला पाहिजे.
अय किती भारी आहे. आमची आता लंका लागलेली आहे, कारण की इकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती आभाळ आलेलं आहे. मला असं वाटतंय की मा मी हा शेतात यायचा निर्णय आज चुकीचा घेतलेला आहे. मी कधीच विचार नव्हता केला हे ब्लॉग असं होईल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आपण ब्लॉग टाकतोय, पण ब्लॉग पण एकदम भारी असणार आहे, कारण की आपल्या वावरातलं तळं जे आहे ते पूर्ण भरलेलं आहे. म्हणजे हे तळं नाही आहे, हे तर आपल्या इकडं शेतात जी वाट जाते त्या वाटामध्ये असणारे शेत आहेत, ज्यामध्ये तुम्ही किती पाणी साचलं ते बघू शकता. आणि आता पुढं ही अशी वाट आहे ज्या वाटाने आपल्याला जायचं आहे, आणि त्या वाटाने गाडी जात नाही आहे, म्हणून आपल्याला गाडी आता इथं सोडून देऊन पुढं पै पै जाणं आहे. ऐ पडशीन हो इकडं. त्यामुळं आता आम्ही निघणार आहे पै पै शेतात जायला या अशा वाटाने, ज्यामध्ये घसरून पडण्याचे चान्सेस तर लय मोठे. पण ऐ ऐ दमने. आणि माझ्यासोबत हे दोन लेकरं आहे जे की माझ्या मागं लागून आलेले. आणि मी यांच्या या व्हिडिओमध्ये सांगतो, हे लेकरं जर पडले, झडले, मोडले तर माझ्यावरती अजिबात जिम्मेदारी नाही आहे. यांच्या घरच्यांनी ह्या गोष्टीची दक्षता घ्यावी. हे माझ्या मागं लागून आलेले. तर हे तुम्ही पाणी बघू शकता कशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे. आज तीन दिवस झाले पाऊस उघडून, तरी पण पाणी बघा कसं साचलेलं आहे. तर मग अशामध्ये पिकं वाचणं शक्यच नाही आहे. अय दम्मन चला, पडशीन पडशीन दम्मनी, तुझे पाय बघ किती गेले ते. इकडं वर ये ना, वर ये ना गधे, चल फुट, पडशीन रे दम्मनी. तर वाट एकदम खतरनाक झालेली आहे. तर चला जाऊया शेतामध्ये. शेतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आमच्या शेतामध्ये काय परिस्थिती झाली आहे, तळं आपलं कसं भरलंय आणि ते तळं किती खतरनाक दिसतंय. तर चलो नीट रे पाडतान बरं का नीट, तेच पळतेत. मला वाटतंय थोडंसं की हे पडाव नाही म्हणून बरं का, पण माझ्या मनातून मला एकच वाटतं की हे पडाव, म्हणजे जेणेकरून मला थोडीशी मजा येईन पाहायला आणि तुम्हाला पण मजा येईन व्हिडिओमध्ये बघायला. पण हे इथून तिथून निघलेले आहेत, तसे आणखीन पडलेच नाही. काय मजबूती आहे काय माहिती. हा शेवटी शेतकऱ्याचे पोर आहे, अशा चिखलामधून हिंडायचं त्यांना माहिती आहे. बाकी जर तुम्ही पण शेतकऱ्याचे पोर असाल तर कमेंट करून नक्की सांगा, ब्लॉग कुठून बघता ते पण कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं तर अजिबात विसरू नका. भेट नाही इथं कोणाला भ्यायचंय,
पाण्याला
नीट चल नाही कोण वाट आहे ना.
अख्ख्या गावाचे ऊस पडले, म्हणजे त्याच्यात आमचा पण काही ऊस पडला, पण ह्यो आमचा एक ऊस आहे बरं का. म्हणजे हे खुटाने एक एकरचं जवळ एक सव्वा एकरचं, याच्यातलं ना एक पण असं ऊस पडलाच नाही, माहिती आहे का. काय झालं काय माहिती, काय कृपा झाली, पण ऊस पण चांगला वाढलेला, चांगला ऊस आलेला आहे. याच्याहून लहान आले ऊस इतके मोक्कार पडलेत, पण हा ऊस आहे जो जशाच तसाच उभा आहे, अजिबात पडला नाही. ज्या गोष्टीमुळे थोडंसं बरं पण वाटतंय. तर हे गाईस, फायनली दिवस मला टाईम झालाय, आपण आता शेतामध्ये आलोय. त्याच्यामुळे मला लवकर लवकर खाल्लाकडे जायला लागन, महादेवाला दिवा वगैरे लावायला लागन, तुम्हाला सगळ्याला तळ्याचं पाणी दा दाखवायला लागन आणि लवकर घरी जायला लागन, कारण की अंधार पडला, पाऊस जर आला तर ह्या दोन्हीची तर लेकरासोबत इथं थांबणं लय अवघड आहे. तू गप्प बसती का? हे बघा कसं पाणी फेकायला पण चालू केलं, त्यामुळं लवकर लवकर आवरून घरी जायला लागन. यांचा काहीच भरोसा नाही, यांच्या भरोश्यावरती आपण इथं राहू शकत नाही. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट आता खल्लाकडच्या तळ्यातलं पाणीच दाख. तर मित्रांनो, आम्ही तळ्याकडे जायला म्हणजे खल्लाकडे जायला आलो होतो, पण जी आमची ही वाट आहे जिथून आम्ही जाऊ शकत होतो, तुम्ही बघू शकता ह्या साईडचा पण पूर्ण ऊस पडलाय आणि ह्या साईडचा पण पूर्ण ऊस पडलाय. म्हणजे पूर्ण जी वाट आहे ती पूर्ण वाटच ब्लॉक झालेली आहे. जसं की तुम्ही या इथं बघू शकता, पहा ऊस किती बेकार पद्धतीने पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा पुढं ऊस दाखवतो मी तुम्हाला. हे बघा हे ऊस कसा पडलेला आहे. हे तर एक डेमो आहे, हे ऊस पहा कसं पडलं, इथून जायची याची पूर्ण वाटच बंद झाली आहे. तर तिकडून तर आपल्याला जाता आलं नाही, म्हणून बघू राहिलो की आता एकूण साईडने जर जाता आलं तर आलं. सुरुवात झालेली आहे, जिथं आपण उभा आहे हे तळच आहे म्हणा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा पाय किती चाललेत पाण्यामध्ये, आणि हे बघा हे पाणी हे तळ चालू झालंय, हे बघा.
किती पाय
तर बघूया आपल्या जर शेतामध्ये आपल्याला जाता आलं. अय नीट चला आता माय माग माग बघूया आता शेतामध्ये जाता आलं तर. मला एकदम असं सांभाळून चालायला लागणार आहे खाली बघून बघून, कारण की या पाण्यामध्ये काही पण असू शकतं, म्हणजे काही काही पण असू शकतं, कारण हे तळ्याचं पाणी आहे आणि एकदम मोठं तळं असल्यामुळे इथं काही पण असतं.
हो अंकल, लय लांब आलो ना.
हे बघा आता आपल्याला इथून जायचं आहे, पण इथं पाणी बघा, इथं कितकल पाणी आहे.
अंकल, माझी पॅन्ट भिजा लागली.
हे बघा इथून जायचं आपल्याला आता, चल लवकर. हे बघा पाणी इतकं आहे, आणि हे बघा हे तळ आहे, हे एवढं मोठं तळ आहे की याच्यामध्ये लय मोठं पाणी आहे.
जे गुडघ्याला
आपल्याला लवकर सगळं कामावरून जायला लागणार आहे, कारण की बघा तिकडून आभाळ पण लय मोठं आलंय. तर रे बरं लवकर लवकर. मी अशा पाण्यामधून आलोय. हे बघा माशी बघा, सोनेरी सोनेरी माशी बघ, तुम्ही सोनेरी माशी पाहू शकता. हे बघा हे, वाव
वा वा वा.
घ्यायला पाहिजे.
अय किती भारी आहे,
घ्यायला पाहिजे.
वाव किती भारी आहे यार.
पागा लागले.
आपल्याला धरायची, आपण तिकडून येता धरू.
धरू नको, तिकडे धरू.
हे बघा दुसऱ्या कलरचे पण बघू शकता. तर हे बघा आपली ही तीच जांभळ जिच्या खाली आपण तिच्या आपण जांभळं विकले होते, पण आता फायनली तिच्या खाली पण लई मोठं पाणी आहे.
अंकल, माझ पाय तर झटकट घुसायला आला नाही.
आणि शेवटी आपण कसं तरी करून इथं आलोय, बट केअरफुल इतकं राहणं आहे, कारण की इथं काही पण असू शकतं. माय माग झाला, इथं काहीही असू शकतो. मला सगळ्यात भारी वाटलं त्या सोनेरी माशांचा ग्रुप, कारण मी असे मासे आतापर्यंत पाहिलं नव्हतं. मी आज काही हो त्याच्यातले लई मोठे मासे धरून नेण्याचे, त्यामुळं आता नेणार. हे बघा आपली विहीर. ए नात करते का अशी भरलेलं दाखायलाच लागते. ही बघ, ही बघ, विहीर बघा
Yes yes guys.
मित्रांनो, आमची आता लंका लागलेली आहे, कारण की इकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती आभाळ आलेलं आहे. आणि आम्ही शेतात काहीच न करता आता आम्हाला वापस जाणं आहे, कारण की जिथं आम्ही गाडी सोडलेली आहे तिथून आपल्या गावातला पूल थोडासा लांब आहे. त्या पुलाच्या पुढं आम्हाला पाऊस यायच पहिले जाणं आहे, कारण की वरचं तळं भरले असल्यामुळं आणि थेंब पडला किंवा वाहत असल्यामुळं पुलाला कधी पण पाणी येऊ शकतं. आणि ह्या दोन अशा लेकरासोबत मी इथं रातभर राहायचं रिस्क अजिबात घेऊ शकत नाही शेतामध्ये. त्याच्यामुळं मला काही हो, मला आता गाडीपर्यंत लवकर पोहोच नाही. पण मला आत्ता शेतामध्ये आल्याचा फायदा असा झालेला आहे की तुमच्या भावाला गोल्ड फिश हाती लागलेली आहे. पण या गोल्ड फिशच्या नादात तुमच्या भावाचं गोल्ड नाही हवा, मग जी बरं झालं. कारण की तुम्ही माग माग आभाळ बघा, हे आभाळ आहे का काय, हे इतकं आभाळ. आणि हे बघा आता आम्ही पळतोय, हे लेकरं पण पळतेच, कारण की आम्हाला लगभग लगभग दीड दोन किलोमीटर असत लवकर पाऊस यायच पहिले जायचंय. आणि समोरून आभाळ आलेलं बघा, नेमकं आमच्यासोबत पडली. चल चल चल. तर हे अशी पडझड होतच राहणार आहे. तर चला भेटूया लवकरच. लेकरावर नीट बाळा पडू नका तुम्ही. आभाळ आभाळ बघू शकता मित्रांनो, आभाळ आलेलं आहे. सोबत याच्यामध्ये गोल्ड फिश आहे, तर माझ्या तर येणारच आहे. सो गाईस सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम समोरून हे आभाळ बघू शकता मित्रांनो, हे बघा हे पुरा आभाळ. आणि हे एकूण समोरून पाऊस आलाय. आणि मला आणि मला असं वाटतंय की मा मी हा शेतात यायचा निर्णय आज चुकीचा घेतलेला आहे. मी एकटा आलो असतो काही नव्हतं, पण हे दोघं यांच्या दोघाला नाही ठेवायचं इकडं, त्याच्यामुळं मला लवकर जाण्याची म्हणून मी पळतोय. हाय पावसा येऊ नको. होय पण पाऊस आलाय, तुम्ही ओळखू शकता पाऊस फुटलाय तिकडं. आणि ह्यो खूप मोकार पाऊस आहे. अरे दम्मा पळा पाय मुरगळ, लय बेजार झाल्या. मी डबल नाही येणार वावरात अशा दिवशी. पाऊस बघू शकता, ह्यो किती पाऊस असेल मोकार. आमची चट वाट लागेल मित्र. येशू चपला ना आपल्या नम्मा, चल रे. हे बघा ती आमची तिथं गाडी आहे. आता आम्हाला गाडी घ्यायची आणि जायचं आहे. मी कधीच विचार नव्हता केला हे ब्लॉग असं होईल, याच्यानंतर नाही येणार मी अशा वातावरण शेतामध्ये. पण मी जेव्हा येऊ राहिलो होतो तेव्हा टोटल ऊन पडले होतं. मित्रांनो फायनली आम्ही त्या पुलावरती आलोय ज्या पुलाची आम्हाला इतकी जास्त भीती वाटत होती. आता इतकी जास्त भीती कोण वाटत होती तुम्हाला हे दृश्य बघितल्यानंतर कळणच, कारण की हे जे पाणी जातंय इतकं नॉर्मल पाणी नाही, किंवा मग हे जे पाणी तुम्हाला दिसतंय हे पण नॉर्मल पाणी नाही आहे. कारण की हे जे पुढं जे इथून वाहून गेलेलं आहे त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की इथं पाणी आलं असतं ना आम्ही तिकडंच अटकलो असतो, जे की आम्हाला अजिबात मंजूर नव्हतं. म्हणून आम्ही शेवटी या पुलावरती आलो. आणि पाऊस पण इतका हटेला आहे की तो आता आम्ही आलो कीच पाऊस गेलाय, पण शेवटी आलो लवकर लवकर पळत पळत का होईना. बाकी आपला हा ब्लॉग इथंच संपतोय. बाकी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच भारी भारी ब्लॉग्स इथून पुढे येतच राहणार.